हा निर्णय माझ्यासाठी सोपा नव्हता. मी माझ्या बाळाचं feeding बंद केले. काही मॉम्सचा मला कधी कधी मॅसेज येत होता की तुमचं बाळ किती वर्षाचं आहे, ते feeding करतं का नाही अजून. तर त्याच अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर सांगते मी तुम्हाला, माझं बाळ आहे 2 वर्षाचं. 2 वर्षाचे होऊन गेल्यावर मी तिचं feeding बंद केलं. ती feeding 2 वर्षाची झाल्यानंतरच बंद झालं तिचं. मध्ये मी ट्राय केलं पण नाही झालं तिचं feeding बंद. आता ती 2.5 वर्षाची होत आली, तर मी 1-1.5 महिना झाला तिचं feeding पूर्णपणे बंद. Mi Mohini आणि मी रोज डेली व्लॉग्स आणि मिनी व्लॉग्स करत असते. मी एक आई आहे आणि माझा आजचा जे व्लॉग आहे तो feeding पर्सनल अनुभव शेअर करायचा. मी काय डॉक्टर वगैरे नाही, पण मला जे अनुभव आला तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा. तुम्हालाही त्याच्याशी काही मदत होईल. तुम्ही एक मॉम असाल किंवा तुमच्या बाळाचं तुम्हाला feeding बंद करायचं असेल तर माझ्या हातून तुम्हाला काही मदत झाली तर हा व्लॉग नक्कीच शेवट. तर माही दिवसातून किती वेळा feeding करीत होती, तर माही दिवसातून 4-5 वेळेस तर नक्कीच feeding करायची. पण ती रात्रभर feeding करत करतच झोपायची, म्हणजे तिला पाजत पाजतच मला झोपी लावावं लागायची. ती अशी झोपतच नव्हती. खूप त्रास व्हायचा मला बी. आता 2 वर्षाची होऊन गेल्या, ती वरचंही जास्त खात नव्हती काय, तिला खाण्यापिण्याचा पण असा एवढाही नव्हता. सारखं तिला वाटायचं मम्मीने मला जवळ घ्यावं आणि feeding करावं. त्याच्यामुळे मला खूप त्रास होतो आणि थकवा पण येत होता. आणि माझं सिजर आहे, त्याच्यामध्ये मला पाठीचा ह्याचा पण त्रास व्हायचा. म्हणून मी निर्णय घेतला की जे feeding बंद करायचं. पण तो निर्णय काय एवढा सोपा नव्हता. प्रत्येक आईसाठी आपलं मुलाला दूध पाजणं सोडणं म्हणजे हे खूप अवघड असतं. हे काय निर्णय माझ्यासाठीही सोपा नव्हता. हा निर्णय घेण्यासाठी मीही मेंटली जास्त प्रिपेअर नव्हते, कारण मला ती 2 वर्षापूर्वी लागलेली सवय आपल्या बाळाचं जसं जन्माल्यापासून तिला आपण feeding केलं तसं 2 वर्षापासून तिला अचानकच मी feeding बंद करायचं म्हटल्यावर मलाही हा मेंटली थोडक्यात मेंटली मी प्रिपेअर नव्हते जास्त. मलाही तिला असं सोडू वाटत नव्हतं आणि तिला पण थोड्या वेळ feeding नाही दिली तर खूप रडायची, मग खूप त्रास व्हायचा. मग हा निर्णय मी कसा घेतला, डिसिजन हा तर अचानकच प्लॅन करून नाही घेतला, पण कारण प्रत्येक मूल हे वेगळं असतं, प्रत्येक मुलाच्या काही सवयी असतात त्याला की कधी काय द्यायचं हे नाही. माझ्या महिला कधी म्हणजे ती काय खाल्लं तरी तिला ते थोडं तरी feeding पाहिजेच होतं. 5 मिनिट द्या, 1 मिनिट द्या, 1 मिनिट झालं, 2 मिनिट झालं तरी ती गप्पच बसत नसायची, खूप रडायची. मग ती वरचं पण काय जास्त खात नव्हती. वरचं दूध ती लहानपणीपासून कधीच पिली नाही. आता जेव्हा मी तिची feeding बंद केली आताशी तिला वरच्या दुधाची सवय लागली. कधीतरी पेती, ती पण नाही पेत, जबरदस्ती तिला मला ही भीती वाटत होती तिची feeding बंद करताना. म्हणजे असं ऐकायला भेटायचं की बाळाची feeding बंद केल्यावर ते वरचं काय खात नाही, मग त्याची तब्येत खराब होती किंवा काय अजून असतातच काय मिथ असतात, काय सांगतात हे लोकं. तर मी पण बरेच डॉक्टरांना ह्यांना विचारून केलं, पण ते म्हटले आता 2 वर्ष झाली आणि ती वरचं काय जास्त खात नव्हते, त्याच्यामुळे डॉक्टर पण म्हटले तुम्ही आता तिची जरा feeding बंद करा, म्हणजे ती वरचे कसे न्यूट्रिशन्स घेईन, काय फ्रूट्स खाईन किंवा काय घरातले आपण जे बनवतो ते ती खायला सुरुवात करीन. म्हणून मी हा निर्णय लवकर घेतला. स्टार्टिंगला मला 3-4 दिवस खूप त्रास झाला, म्हणजे ती रात्रभर झोपायची नाही किंवा रात्रभर कधी कधी रडायची. ते निर्णय म्हणजे मी सगळं ट्राय करून बघितलं, कुठं कोरफड लावली, पुन्हा ते काय बोलतात अद्रक लावली, नंतर लिंबाचा पाला लावला, पण नाही तिला ते सहनच नाही होत. ती पुसून काढ म्हणायची, खूप रडायची, तिला खूप त्रास व्हायचा.
मग नंतर मी हे कसं मॅनेज केलं तर मला म्हणजे एखादा माणूस सपोर्टिव्ह असले, माझ्या हसबंडनी खूप सपोर्ट केला, म्हणजे त्यांनी पण मला मदत केली. रात्री ती उठायची, मग तिला ते सांभाळायची, माझ्यापासून थोडंसं तिला लांब न्यायचे, त्यांच्यापाशी 1-2 दिवस झोपवलं तरी पण नाही जास्त तिला सहन झालं. मग 2-3 दिवस त्यांच्यापाशी झोपल्यावर मग हळूहळू तिला सांगितलं की मम्माला दुःख झालं आहे असं, आता मग नाही प्यायचं. म्हणजे तिला सांगितलं तिच्या भाषेत जसं सांगन, आपल्या बाळा जसं ऐकन, जसं तुम्ही तुमच्या मुलाशी रोज कनेक्ट होता, त्याला काय बोलल्यावर काय कळतं हे एका आईशिवाय जास्त कोणालाच नाही समजू शकत, बाबांनाही नाही तिच्या एवढं, कारण मूल हे दिवसभर आपल्या आईजवळच राहत असतं, त्याच्या सवयी नाही, त्याला काय बोलायला येते, त्याला काय बोलायचं असते, हे सगळं आपल्यालाच कळतं, कारण आपण एक दिवसभर त्याच्याशी रुटीन. मी पण इमोशनली ती रडले की मला पण खूप रडायला यायचं, म्हणजे मी पण इमोशनली एवढी ही होते का ना, 2-3 दिवस मी पण खूप वीक झाले, म्हणजे मला खूप त्रास व्हायचा. ती रडली की मलाही त्रास व्हायचा किंवा वाटायचं एक दिवस जाऊ द्या, 2 दिवस जाऊ द्या, आपण ती सोडेलच की हे व्हायचा, पण नाही. मग मी तसंच करत करत थोड्या दिवस मध्येच ब्रेक झाला, परत मग ते अजून फिडिंग करायला सुरुवात झाली. म्हटलं आता आता फायनलच तिला फिडिंगचं बंद करून टाकावा, कारण मी पण तेवढी, मी जसं जितका तिला रडायची तेवढं मलाही त्रास व्हायचा. आता आई म्हणून कोणत्याही आईला आपल्यामुळे रडल्यावर हे बघवणारच नाही, मला पण खूप त्रास व्हायचा. मग ती रात्री रात्री कधी उठायची, तिला समजवायचं बळच, मग तिला थापटून झोपी लावायचे किंवा संध्याकाळी थोडंफार दूध द्यायचं, ती वरचं दूध तर जास्त पितच नाही. मग रात्री तिला काहीतरी बिस्किट वगैरे काय द्यायचं, थोड्या वेळ नादी लावायची, इकडे तिकडे गाड्या वगैरे दाखवून मी तिला रात्रभर कधी कधी मांडीवर घेऊन झोपायचे. खूप म्हणजे ती रडायची पण तिच्यासोबत मी पण जागे राहायचे. माझे हसबंड पण खूप सपोर्ट करायचे, पण ते काय असतं ना, ते एकदा लागलेली सवय लवकर सुटत नाही. मग ते तसंच आपल्याही बाळाच्या बाबतीत होतं. पण प्रत्येक मूल वेगळं असतं. काहींची मुलं हे 1 ते 2 दिवसातच फिडिंग बंद करतात, पण माझ्यासाठी हा निर्णय म्हणजे वाटायचं सोडू की नको सोडू, पण आता तिचं 2 वर्ष होऊन गेलेले होते आणि तिला वरचं पण कसे काही न्यूट्रियन्स तिच्या पोटात गेले पाहिजे, आता कसं वाढतं वय असतं मुलांचं, मग ते नंतर मला तिला द्यावं लागत होतं. म्हणून मी माझी एक चूक त्याच्यात जास्त काय केली, मी स्टार्टिंगला तिला फिडिंग द्यायचं ठरवलं, नाही द्यायचं ठरवलं, पण नंतर तिला जसं रडायचं बघन तेव्हा मलाही वाटायचं देऊ द्या आजचं देऊ द्या. मग तिला वाटायचं मी रडले की मम्मी मला परत प्यायला देती, मग ती थोडंफार रडले की मी तिला अजून प्यायला द्यायचे. मग ते चूक करत करत माझे 8-10 दिवस ते ह्यातच गेले. मग तिला जास्त अजून सवय झाली का तर मम्मा मला अशी का करते. मग त्याच्यातून बी तुम्ही चुका करू नका, कारण कन्सिस्टन्सी ठेवावं लागते. 2 ते 4 दिवस तरी काही काही मुलं तर सुटतच नाहीत. मग नंतर मी तिला काही डॉक्टर पण सजेशन देतात, डॉक्टरनी पण मला सजेशन दिलं होतं की एक औषध आहे ते करा, पण मी पहिल्यांदा ते औषध स्वतः म्हणजे चाखून बघितलं तर एवढं कडू होतं ते तिला मला देऊच वाटलं नाही, कारण आपणच ते सहन नाही करू शकत, ती काय सहन करणार. म्हणजे ते औषध जरी तिने चाटलं किंवा तिने ती ही केलं थोडंफार जरी, तर वाटायचं ते औषधाने काय इफेक्ट होईल का. मी डॉक्टरांना विचारलं पण होतं, ते बोलले की होतील 1-2 वेळेस उलट्या वगैरे, पण म्हटलं नको तो रिस्क घ्यायलाच नको, आपलं नॅचरली तिचं किती वेळेस कसं बंद होईल फिडिंग.
याच्यावर जास्त भरपूर मी भर दिला. नंतर मी माझं तिला दिवसभर जे फिडिंग देत होते 2-3 वेळेस, ते पण नंतर हळूहळू दिवसभरात खूप बंद केलं. कधीतरी एकदाच द्यायचे फक्त झोपायच्या टायमाला, दुपारी झोपताना, आणि नंतर का संध्याकाळी झोपताना मी फक्त एकदाच द्यायचे. नंतर मग मी तिला एक दिवस गॅप ठेवून मग नंतर दिलं नाही दिलं, मग असं संध्याकाळी गोष्ट सांगून तिला काय समजून दूध पाजून संध्याकाळी थोडंफार जास्त पोटभर जेवण करून मी तिला झोपी लावायचे. मग रात्री पण अचानक उठली ना, मग तिला एखादी केळी द्यायचे किंवा फ्रूट द्यायचे. मग याच्यातून तिला सवय लागली की मम्माला आपल्या आता थोडं कळतं मुलांना, ती पुढं पुढे गेल्यावर थोड्या म्हणजे त्यांना 1, 2, 4 दिवस त्यांना नाही दिले प्यायला की मग समजतं की मम्माला पुढे खाऊ खायचा सगळा. मग ती माझ्यासोबत नंतर भाजी खायला लागली, थोडी थोडी पोळी खायला लागली. मग आता आम्ही जे घरात सगळं जेवण बनवतो तिच्यासाठी ते सगळं परफेक्ट, म्हणजे ती सगळं खाती घरातलं जेवण, त्यासाठी मी वेगळं काय बनवत नाही. आता आम्ही जे खातो ते सकाळपासून तिचं आता रुटीन चालू आहे. म्हणजे आम्ही सकाळी भाजी चपाती टिफिनला याला बनवली ह्यांनी, तरी ती पण तीच खाती. दुसरं तिच्यासाठी मी काय वेगळं बनवत नाही. जर कधी काय वाटलं तर मी तिला हेल्दी कधी प्रोटीन म्हणजे असे चिले म्हणा किंवा डोसे म्हणा, डोसे तर सगळेच खातात. मग आम्ही तिला अलग अलग थोडं थोडं बनवून द्यायला सुरुवात केली. 6 महिन्याच्या तेव्हापासून पण मी तिला देत होते वेगळं. पण कधी प्रत्येक मूल हे वेगळं असतं. मी काय डॉक्टर नाही, मी माझा फक्त अनुभव सांगते. तुम्हाला काय डॉक्टर तुमचे सजेशन देतात किंवा तुमच्या घरचे पण सांगतात ना, मला पण घरच्यांनी सांगितलं, माझ्या मम्मीनी सांगितलं असं करायचं तसं करायचं, पण नाही सुटल्यावर खूप त्रास होतो. कारण ती मूल पुढचं आपलं मूल रडल्यावर आपल्याला खूप त्रास होतो, कारण ते शब्दात पण सांगू शकत नाही. ती रडली की मी पण रडायचे, मग आमच्या दोघीचं रडून रडूनच दोघीचं काय बोलतात ना ते तिथंच हे व्हायचं. आणि माझा दुसऱ्या मम्मींना हाच थोडक्यात सजेशन आहे की प्रत्येक मूल हे वेगळं असतं, प्रत्येक मुलाला प्रेशर करू नका, कारण प्रत्येकच मूल लवकर ॲक्सेप्ट करतं. काही लोक खूप मुलं चिडचिडे असतात किंवा काही खूपच शांत असतात. माझी माई पण कधी कधी चिडचिड करते, तिलाही ते म्हणजे त्यावेळेस तिला आता सवय होऊन गेली, आता 1-2 महिने झाले तिला, आता ती मागत नाही काय नाही. आता ती जेवण वगैरे व्यवस्थित करते, जेवण तिचं खाणं टाईम झोपणं ते सगळं आता व्यवस्थित चालू आहे. पण प्रत्येक आईला असतं ना की त्यांच्या मुलांचं दूध तुटलं, प्रत्येक आईला असतं. मला पण आता झालं, माझ्या मैत्रिणींनी जे फिडिंग करत होत्या मी त्यांना विचारलं का त्यांचे बी अनुभव मी ऐकले, 1-2 दिवसातच माझं बाळाचं पण फिडिंग बंद झालं, असं झालं. मला पण खूप टाईम लागला, म्हणजे 7-8 दिवस तर नक्कीच गेले, 15 दिवस तर पूर्ण सोडण्यातच गेले. प्रेशर करू नका, कारण मुलांना प्रेशर केलं ते जास्त चिडचिडे होतात. मी हे पण करून बघितलं, प्रेशर केला की ती जास्त चिडायची किंवा मग जास्त रडायची. मग तुमच्या पण मुलांना तुम्ही हळू प्रेमाने सांगून समजावून, आणि जर नाही शेवटी तुम्हाला काय जमलं किंवा डॉक्टर तर सांगतातच, मग ते एक औषध असते, ते औषध जर दिलं तर मग त्याच्यातून बी तुमच्या रिस्कवर ते, कारण प्रत्येक मुलांचं वेगवेगळ्या ह्याच्यावर असतं. जर तुम्हालाही काय असेल काय अनुभव तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि माझा अनुभव तुमच्याशी मला शेअर करायची भीती वाटत होती, पण म्हटलं आपण सांगावा किंवा आपण अलग अलग सांगण्यापेक्षा एक छोटंसं व्लॉगच बनवावा आणि तुमच्याशी माझा थोडक्यात अनुभव शेअर केला. आता प्रत्येकाचा अनुभव वेगळाच असतो, मलाही तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करा. मी तुम्हाला नक्कीच आपण एकमेकींना सपोर्ट करू. तुमचा अनुभव मला ऐकायला भेटेल किंवा माझा अनुभव तुम्ही व्लॉगद्वारे ऐकलाच आहे. मग तुमचे काय काय प्रत्येकाचे अनुभव वेगळे असते, तुमचे अनुभव पण दुसरं कोणी काहीतरी कमेंटमध्ये शिकन किंवा मी माझं जे सांगितलं ते तुमच्या अनुभवानुसार मला सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉग.